आयोजित केलेल्या अन्यायाविरुद्ध लढण्याची भूमिका घेऊन आलेल्या सर्व माता भगिनींचे या ठिकाणी ऋण व्यक्त करण्यात येत आहे. चिरंजीव कैलासवासी चिरंजीव अनिकेत नराधमाला आणि भ्रष्ट Police अधिकाऱ्याला
झालीच.
पूर्वेला तोंड करू नका. हा, पूर्वेला तोंड करू नका. चिरंजीव अनिकेत सोमनाथपूर इतक्याच्या नराधमाला आणि भ्रष्ट पोलिसाला अटक. अधिकाऱ्यावर कारवाई. कोण म्हणतो होत नाही.
प्रथमतः मी आपल्या आंदोलनाला जाहीर पाठिंबा देतो वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं. प्रथमतः सर्व महापुरुषांना अभिवादन. आज आपण एकत्र येण्याचं कारण या जिल्ह्यामध्ये या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी घातलेला हायदोस, त्याच्यामध्ये आतापर्यंत आपल्या जिल्ह्यामधील आठ ते दहा तरुणांचा मृत्यू झालेला आहे वेगवेगळ्या ठिकाणी. ही झुंडशाही आपणच यांना मताच्या माध्यमातून यांना इथं बसवलेलं आहे. या जिल्ह्यामध्ये जेवढे जेवढे साखर सम्राट आहे त्यांनी हे असे बांडगुळं पाळलेले आहे. आता Dhangar समाज हा हिंदू नाही का? तुम्ही हिंदू मुस्लिमच्या नावाखाली, गोरक्षकाच्या नावाखाली तुम्ही ख्रिश्चनांना मारणार, तुम्ही आदिवासींना मारणार, त्याच्यानंतर तुम्ही प्रत्येक धर्मामध्ये जातीमध्ये भांडणं लावणार आणि त्याचा फायदा तुम्ही घेणार. अरे परंतु आमच्या ह्या कालच्या कार्यकर्त्यानं त्याच्या पोटाकरता तो टेम्पो चालवतो आणि स्वतःचा उदरनिर्वाह, कुटुंबाचा उदरनिर्वाह करताना त्यांना गाय भरली असेल आणि ती कुठं सोडायची असेल तो त्याचा प्रश्न राहिला. तुम्हाला काय शासनाने सर्टिफिकेट दिलेलं आहे का गोरक्षक म्हणून? हा, तुम्हाला गाई चेक करायचं, आणि त्याच्यानंतर त्याला मारहाण झाली, त्याची बरगडी मोडली, त्याचे पाय मोडले. आणि येथील Police प्रशासन हे नामर्द Police प्रशासन आहे. जिल्ह्यामध्ये मी फिरत असताना मी आता सोने Police स्टेशनला सुद्धा असाच गुन्हा झाला. दोन दोन तास हे प्रशासन, Police प्रशासन जर गुन्हे दाखल करून घेत नसेल तर आपण हे निवडून दिलेले लोकप्रतिनिधी, हे नालायक लोकप्रतिनिधी यांना आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या वेळेस जाब विचारला पाहिजे. आणि या जो जो कार्यकर्ता आहे या कार्यकर्त्याला न्याय मिळाला पाहिजे, कारण हा उदरनिर्वाह करत असताना याचा जीव गेलेला आहे आणि त्या कुटुंबाला, त्या कुटुंबावर मोठा आघात झालेला आहे. आणि यांचा, या सगळ्यांचा आका कोण आहे हा जिल्ह्यातल्या लोकांनी, मतदारांनी शोधला पाहिजे. आणि हे आका तिथं बसून यांचे साखर कारखाने चालतात आणि हे बांडगुळं खाली समाजामध्ये ते निर्माण करण्याचं काम करतात. तेव्हा माझं हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना माझं सांगणे, अरे तुमच्या सुद्धा घरावर राख रांगोळी होणार आहे, तुमचा सुद्धा प्रपंच उघड्यावर पडणार आहे. कारण आज हे चार पाच जे कार्यकर्ते गुंतणार आहेत हे तीनशे दोन मध्ये जाणार आहेच, पण मग त्यांच्या पाठीमागे त्यांचं कुटुंब काय करणार आहे? तुम्ही या या आकांच्या नादी लागून गोरगरिबाला ताण देऊ नका, हिंदू मुस्लिम करू नका. आणि या जिल्ह्यामध्ये जो हैदोस चालवलेला आहे आणि त्या हैदोसला वंचित बहुजन आघाडी पायाबंद घालणार. कारण आम्ही आत्ताच औरंगाबाद जिल्ह्यामध्ये आर एस एसच्या ऑफिसवर आम्ही तिथं मोर्चा काढला होता. या महाराष्ट्रामध्ये जर विरोध करत असेल या झुंडशाहीला, ही फक्त वंचित बहुजन आघाडी आहे. आणि मी तुम्हाला सर्वांना सांगतो, जिथं तिथं अन्याय होईल तिथं तिथं जिल्हा कमिटी आमची आणि जिल्हाध्यक्ष म्हणून वंचित बहुजन आघाडीचा मी उपस्थित राहील आणि त्या कुटुंबाला, त्या कार्यकर्त्याला न्याय मिळवून देण्यासाठी आमची वंचित बहुजन आघाडी सध्या बाळासाहेब आंबेडकर हे तुमच्या बरोबर राहतील, एवढंच बोलतो आणि थांबतो.